बसा. भारत सब तुम संघर्ष करो, भारत सब तुम संघर्ष करो. हे बघा, आम्ही आता लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत होतो. पंकजाताई मुंडे पालकमंत्र्याचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो होतो. या इथल्या आयुक्ताने, या आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार 1997 पासून त्या ठिकाणी आम्ही सगळं संघर्ष करत आहे बौद्ध समाज. त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज काळे झेंडे घेऊन आली होती. आम्हाला पोलिसांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही सर्वप्रथम इथल्या नगर परिषदच्या आयुक्ताचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि या ठिकाणी इशारा देतो, आम्हाला किती वेळा असे रोखणार आहे आम्ही पाहून घेऊ, पण आम्हाला आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे. आम्हाला ताबडतोब त्यांना भूमिपूजन करायला पाहिजे पालकमंत्र्यांनी, अशी आमची विनंती आहे. भारत सब तुम संघर्ष करो,
तुम्हारे साथ है.